नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Active Education YouTube channel मध्ये स्वागत. महाराष्ट्र राज्य शासन विधिमंडळ पावसाळी अधिवेशन वेळापत्रक जाहीर, आताचे मोठे अपडेट. तर या संदर्भामध्ये टायटल आहे महाराष्ट्र राज्य शासन विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन वेळापत्रक जाहीर, मोठे अपडेट, जाणून घ्या सविस्तर. मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत आणि ती चर्चा पावसाळी अधिवेशनाच्या वेळापत्रक घोषित झाले असून या वेळापत्रकाकडे खाजगी आणि सरकारी तसेच निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याच्या संदर्भात चर्चा होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पावसाळी अधिवेशनाचे वेळापत्रक. अधिवेशनाची तारीख घोषित झालेली आहे. 27 जून 2024 ते 12 जुलै 2024 दरम्यान अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित तसेच त्रुटी पूर्तता अघोषित शाळेतील शिक्षकांचे लक्ष लागले आहे. तसेच शिक्षकांकडून आंदोलन देखील पुकारण्यात आलेले आहे. शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नावर असणारे मार्ग काढण्यासाठी प्रलंबित असणारे काही मार्ग या अधिवेशनात मार्गी लागण्याची दाट शक्यता असल्यामुळे दररोज सर्व मित्रांनी अधिवेशनाचे अपडेट प्रत्येक कर्मचाऱ्यांनी मीडिया मार्फत प्राप्त करावे. 27 जून पासून आंदोलन देखील आझाद मैदान मुंबई येथे या ठिकाणी पुकारण्यात आले आहे. या आंदोलनास आपण उपस्थित राहावे. त्यामुळे आता अंशतः अनुदानित शाळेचा पुढचा टप्पा प्रचलित धोरणानुसार 1 जानेवारी पासून मिळणार का, असाही देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक जी केसरकर हे महाराष्ट्रातील शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा 1 जानेवारी 2024 पासून देणार आहे काय, याकडे याकडे महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांचे लक्ष लागले. यामध्ये जवळपास सुमारे 60,000 शिक्षक या अनुदानाच्या टप्प्यामध्ये आहे. तसेच सुमारे 60,000 शिक्षक निश्चित याचा फायदा होऊ शकतो. या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी शिक्षक महासंघासोबत झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न मार्गी लावण्याची दाट शक्यता आहे. आता हिवाळी अधिवेशनामध्ये खालील महत्त्वपूर्ण विषय मार्गी लागेल अशी अपेक्षा बाळगून शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांचे या अधिवेशनात काय मंजूर होते याकडे लक्ष लागलेले आहे. उघडा डोळे आणि पहा अधिवेशनाचे अपडेट. शिक्षण क्षेत्रातील महत्त्वपूर्ण खालील प्रश्न आहेत की अद्यापर्यंत निर्णय न झाल्यामुळे आता निर्णय होईल अशी अपेक्षा. जुनी पेन्शन योजना, 2 कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय, 3 बक्षीस समिती खंड 2 नुसार वेतन निश्चिती, 4 4% महागाई भत्ता वाढ व त्या संदर्भाने थकबाकीच्या संदर्भात निर्णय, 5 ग्रॅज्युएटीची मर्यादा वाढवणे, सर्व कर्मचाऱ्यांना व वेतनधारकांना तसेच सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना त्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर मार्ग काढणे, कॅशलेस योजना लवकर सुरू करणे, 8व्या वेतन आयोगाच्या संदर्भात विचार विनिमय करणे आणि केंद्राकडे शिफारस करणे, संच मान्यता निकष सुधारित करण्यात यावी, शिक्षक भरती, शिक्षक समायोजन, शिक्षक बदल्या हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि 11 शाळेच्या नियमित वेळापत्रकात सुधारणा, त्याचबरोबर विविध प्रलंबित प्रश्न चर्चिले जाणार असून विधिमंडळासमोर येण्याची दाट शक्यता असून यावर अनेक बाबतीत लक्षवेधी सूचनाही सुद्धा मांडल्या जातील असेही मत व्यक्त केले जात आहे. काही बाबतीत लवकरच शासन निर्णय निर्गमित करणे आवश्यक असल्यामुळे या अधिवेशनाच्या संदर्भात पावसाळी अधिवेशन वेळापत्रक या व्हिडिओतून सविस्तर माहिती आपणास देण्यात आली आहे. मित्रांनो, ही माहिती आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.